वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबाप हो, लक्ष चौऱ्याऐंशी योनी आहेत. लक्ष चौऱ्याऐंशी योनीपैकी त्र्यान त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव योन्यांना मन, बुद्धी, चित्त, अहंकार म्हणजे आनंद अंतकरण चतुष्टय नाहीत. म्हणजे फक्त माणसालाच मनुष्य प्राण्यात आल्यानंतरच मनुष्य माणूस हा जीव हा ह्या मनुष्य देहात आल्यानंतर त्याला मन, बुद्धी, चित्त, अहंकार हे भेटतात. अंतकरण चतुष्टय त्याला असतात. आणि दुसरी गोष्ट त्या त्याला पुन्हा बुद्धी भेटती, म्हणजे वाचा भेटते आणि स्वतंत्रता भेटते. इत इतर योन्यांना ही वा अंतकरण चातुष्टय नाहीत आणि वाचा नाही, बुद्धी नाही, स्वातंत्र्य नाही. पण इथं आल्यानंतर मात्र आपल्याला हे भेटत आहे. तर आपल्याला श्रीकृष्ण महाराजांना सांगितलं गीतेमध्ये की तुम्ही मन आवरलं पाहिजे, मै आणि मन आणि बुद्धी परमेश्वराला अर्पण केली पाहिजे. आपल्याजवळ आहे काय अर्पण करायला? सगळं देवाचं आहे, सकळ देवाचे देव देईल ते माझी. पण आपल्याजवळ आहे तर काय आहे? मन आहे आपली आणि बुद्धी आहे आपली. ते आपण परमेश्वर आपल्याला तेच मागतात. मैपित मनोर्बुद्धी मामे वैशेष संशय. तर हे मन जे आहे हे आपण एकाग्र करायचं. एकाग्र करण्याचा सल्ला आपल्याला श्रीकृष्ण महाराजांना दुसऱ्या अध्यायाला ते म्हणतात की स्थितप्र अर्जुना तू स्थितप्रज्ञ हो. मग श्रीकृष्ण महाराजांना असं म्हणल्यावर ते म्हणला, देवा स्थितप्रज्ञस्य कामाशा समाधिस्थस्य केशव स्थितधि किम प्रभाषित किमासित ऊर्जेत किम. तो तुम्ही म्हणता मला स्थितप्रज्ञ हो, मन आवर. तर मग मन तर चंचल आहे. चंचलम ही मनुकृष्ण प्रमाथी बल दृढम तस्याहम निग्रमण्य वायुर्वी सुदुष्करम. मनाला म्हणजे वाऱ्याला आवरता येते पण मनाला आवरता येत नाही. आपण करोडो वर्षापासून आपण त्या मनाला आवरण्याचा प्रयत्न करतो, परंतु मन आजपर्यंत कोणालाही आवरले गेलं नाही. मात्र वाऱ्याला आवरलं लोकांना, मग वाऱ्याला आवरून ट्यूबमधली त्याला बंदिस्त केलं आणि त्या ट्यूबवर आज गाड्या चालतात, जीपा वगैरे चालतात, ट्रक चालतात. तर वाऱ्याला आवरीलं आपण, वाऱ्याला आपण बंदिस्त केलं, परंतु मनाला आपल्याला बंदिस्त करता नाही आलं आणि आपल्याला मन परमेश्वराला अर्पण करता नाही आलं. मन हे चंचल आहे. पण ते म्हणले, मग अर्जुन म्हणला चंचल आहे मन. ते म्हणले बरोबर आहे अर्जुना, परंतु अभ्यास येण्याचं ते वैराग्यानेच गुरु येते. अभ्यास कर आणि वैराग्य कर आणि त्याला आवरण्याचा प्रयत्न कर. जो असंयमी, संयम कर. असंयमी माणूस आहे त्याला हे मन आवरणं शक्य नाही. असंयतात्मना योगो दुष्प्राप्यती मेमती, पण वशात म्हणतो येतात शक्य वापतो मुपायता. तर मग तर श्रीकृष्ण महाराजांना असं सांगितलं त्याला आणि त्याला म्हणले की स्थितप्रज्ञ हो. तेव्हा तो म्हणला स्थितप्रज्ञ कसा बोलतो, कसा चालतो, कसा वागतो. तर श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुना प्रजे हाती यथा कामान सर्वान पार्थ मनोगतान आत्मन्यवात्मना तुष्ट स्थितप्रज्ञ दोच्यते. तो त्याचं मन कोणाचं ताब्यात आलं तर तो माणूस, जो माणूस परमेश्वराला म्हणजे सर्व कामना सोडून देतो, म म्हणजे प्रजाहाती म्हणजे सोडून देतो, यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान, आणि जो परमेश्वराच्या चिंतनात गडून राहतो त्याचं मन एकाग्र झालं म्हणून समज. त्यामुळं अर्जुना तो प्रजाहाती यदा कामान सर्वान पार्थ मनोगतान आणि आत्मनिवात्मना तुष्ट, परमेश्वराच्या चिंतनामध्ये तो संतुष्ट राहा, गडून जा, तर तुझं मन एकत्र होऊ शकतंय. आणि पुन्हा दुःखे सोनं दुग्ना म्हणा सुखे सोगित स्पृहा, दुःखानं दुःखी होऊ नको, सुखानं सुखी होऊ नको. दुःखानं दुःखी झालास तर तुझं मन तुझ्या कंट्रोलमध्ये राहणार नाही, सुखानं सुखी झालास तर तुझं मन तुझ्या कंट्रोलमध्ये राहणार नाही. त्यामुळं दुःखे सोनं दुग्न म्हणा सुखे सोगित स्पृहा वित राग भय क्रोध, आणि वित म्हणजे सोडून दे, राग भय क्रोध सोडून दे, वित राग भय क्रोधा. तर अशा माणसाचं मन एकाग्र झालं असं म्हणून स असं एकाग्र झालं असं समज अर्जुना. त्यामुळं तू तसं मन एकाग्र कर. वित राग भय, वित म्हणजे सोडून दे, राग भय क्रोध सोडून दे. आणि कोणाबद्दल बी आसक्ती धरू नको. हे सर्वत्र विसने, कोणी त्याच्याबद्दल आसक्ती धरू नको, कोणाचा वैर करू नको, कोणाबद्दलचा द्वेष करू नको. हे सर्वत्र भिसते शुभाशुभ हे सर्व ततत प्राप्य शुभाशुभ. आणि सुप्राप्त झालं असुप्राप्त झालं तरी सारखं मान. सु दुःखे सोनं दुग्न म्हणा आणि सुखे स्पृहा वित राग भय क्रोधा स्थितधीर मुनिरुच्यते. आणि ये सर्वत्रान भिसते ततत प्राप्य शुभाशुभ. तर शुभ भाव प्राप्त झालं अशुभ प्राप्त झालं तर मनाची स्थिती भोगू देऊ नको, सारखी ठेव. तत्व शुभ ना भिनंदती न द्वेष्टी, कोणाचा द्वेष करू नको आणि कोणाला लय आसक्ती करू नको. तर त्या माणसाची प्रज्ञा प्रतिष्ठित झाली असं समजावा. पुन्हा ते म्हणले की यदा जर आपण जो कासव जसा असतो, यदा सहरते सायम कुर्मोंगानी सरशा, कासव आपल्या कासवाला जर वाटलं की आता आपल्यावर संकट आलं तर ते आपले हातपाय मधात ओढून घेते शरीरात सुरक्षित जागेवर. आणि त्याप्रमाणे आपण आपल्याला विषय जर दिसले, विषयाचा जर संघ आला तर त्यावेळेस आपण आपले इंद्रिय आपण ताब्यात ठेवले ठेवले पाहिजे. हे ते म्हणजे यदा सहरते चाय कुर्मोंग आणि सर्वशा इंद्रिया इंद्रियार्थे मे तस्य प्रज्ञा प्रतिष्ठा. जो माणूस आपल्या इंद्रियाला ताब्यात ठेवतो, म्हणजे ताब्यात ठेवतो, तो माणूस त्याची बुद्धी एकाग्र झाली असं समजावं. त्यास कासवाची कासवासारखे आपण इंद्रिय आपल्या ताब्यात ठेवली पाहिजे. मग त्या जे माणूस तसा ताब्यात ठेवू शकतो त्या माणसाची बुद्धी एकाग्र झाली असं समजावं, मन एकाग्र झालं असं समजावं. आणि काही लोक उपाशी राहतात, विषया विनिवर्तनते निराहाराचे देणार. जे लोक विषय म्हणजे उपाशी राहतात, उपास तापास करतात, तर त्याचे इंद्रिय ताब्यात येतात, परंतु मन ताब्यात येत नाही. विषया विनिवर्तनते निराहारस्य देना रसोवर्जम रसोपेसे. पण ज्याचं मन परमेश्वरात लागलं तर त्या मात्र त्या माणसाचं मन बी ताब्यात येत आहे आणि इंद्रिय बी ताब्यात येते. म्हणून तू परमेश्वरामध्ये मन लाव अर्जुना, तर तुझं मन ताब्यात येईल, तुझ्या तुझ्या कंट्रोलमध्ये राहील. आणि कंट्रोलमध्ये मन आलं की मन ज्यानं जिंकलं त्यानं सगळं जग जिंकलं असं म्हणता येईल, असं म्हणतात. म्हणून मन जिंकलं की सगळं जग जिंकलं, मन जिंक सगळं जग जिंकशील तू. तर पुन्हा ते म्हणले अर्जुना, येतो तर हे कोणते पुरुष उपचिता इंद्रियानी प्रमाथिनी हरंती प्रसभम मन. आणि हे माणसाला नष्ट करणारे इंद्रिय आहेत, तर इंद्रियाला ताब्यात ठेव. इंद्रिय जर तुझ्या ताब्यात राहिली नाही तर तुला ते इंद्रिय कुठं घेऊन जातील याचा नियम नाही. त्यामुळं इंद्रियाला ताब्यात ठेव आणि मन एकाग्र कर, मन एकाग्र कर आणि इंद्रियाला ताब्यात ठेव, तर तुझा फायदा आहे. पुन्हा ते म्हणजे या कारण ते इंद्रियानी प्रमाथी हरण ते चांगल्या मनाला पण ते हरून नेऊ शकतात. जपी तपी पण त्या इंद्रिय मनाच्या मागं लागल्यामुळं ते भ्रष्ट झाले. आपला हा नारद होता, नारद देखील विषयाच्या मागं लागला आणि भ्रष्ट झाला. रावण भ्रष्ट झाला, विश्वामित्र ऋषी पण भ्रष्ट झाले, ते मनाला आवरू शकले नाही. मग तो अर्जुना, त्यामुळं मन आपण आवरलं पाहिजे. आणि हे मन जर आवरीलं आपण तर संयमी माणूस आहे, स संयमी आहे, त्याला इंद्रिय ताब्यात आहेत, त्याला मन ताब्यात राहू शकतं आहे. आणि ज्याचं मन परमेश्वराकडं राहिलं, परमेश्वराच्या चिंतनात ज्याचं मन एकाग्र झालं, त्या माणसाचं मन एकाग्र होतं आहे. म्हणून अर्जुना परमेश्वराचं चिंतन सदोदित कर आणि मनाला ताब्यात ठेव, असं श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला सांगितलं. त्याप्रमाणे मायबापो आपण बी आपलं मन ताब्यात ठेवलं पाहिजे, कारण ज्यानं मन जिंकलं त्यानं जग जिंकलं असं म्हणतात. तर आपलं मन जर जिंकलं तर आपण जग जिंकू शकू, नाही तर मन जर गेलं ताब्यातून तर आपली दुर्दशा झाल्याशिवाय, हाल अपेष्टा झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं मनाला कंट्रोल करा आणि आपलं भलं करून घ्या अशी विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.